रेशनचा तांदूळ पॉलिश करून काळ्या बाजारात विक्री. केंद्र सरकारकडून गरिबांना मोफत मिळणारा गहू आणि तांदूळ घरोघरी जाऊन किरकोळ दराने विकत घेऊन हेच व्यापारी मोठ्या व्यापाऱ्यांना हा गहू आणि तांदूळ विक्री करतात आणि ते व्यापारी हा गहू आणि तांदळाला पॉलिश करून तांदूळ 80 ते 90 रुपये किलोने बाजारात विकतात, अशी धक्कादायक माहिती आमच्या प्रतिनिधीस मिळाली असता प्रत्यक्ष ठिकाणी गेले असता सरकारी गाडीतील गहू आणि तांदूळ खाजगी गाडीमध्ये भरण्याचा प्रकार दिसून आला. त्याचबरोबर बरेचसे लोक दुचाकी गाडीवर गहू आणि तांदूळ विकत घेऊन याच व्यापाऱ्यांना विकत असल्याचे दिसून आले आहे. 10 रुपये किलो दराने गहू आणि तांदूळ विकत घेऊन याच गहू आणि तांदूळाला पॉलिश करून हे व्यापारी मुख्य बाजारपेठेत तांदूळ भरमसाठ दराने त्याची विक्री करतात. या असल्या प्रकारावर अन्न औषध प्रशासनाचे लक्ष आहे की नाही, का जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत, हेही काही कळायला मार्ग नाही. या तांदळामध्ये प्लास्टिक तांदूळ मिक्स करून याची विक्री होत असल्याची धक्कादायक माहिती मिळत आहे. अन्न आणि औषध प्रशासन कदाचित या प्रकारावर जाणून बुजून कानाडोळा करत आहे की काय, अशी नागरिकांमध्ये चर्चा होत आहे. त्यामुळे अन्न आणि औषध प्रशासनाने ताबडतोब असल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करून तांदूळ माफियांवर त्वरित कारवाई करावी, अशी मागणी जनतेकडून होत आहे. सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.